Kolhapur जिल्ह्यात पूर परिस्थिती गंभीर बनलेली आहे. पंचगंगेची पातळी सत्तेचाळीस फुटांवर पोहोचली आहे. धोका पातळीच्या वर आता जवळपास तीन फुटांच्या वर पाणी वाहत आहे. गेल्या चोवीस तासात तब्बल तीन फुटांनी पाणी पातळी वाढलेली आहे. नदीकाठच्या सखल भागात पुराचं पाणी शिरलंय. शहरातल्या व्हीनस कॉर्नर परिसरातही पुराचं पाणी शिरलेलं आहे. पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढतीये, त्यामुळे नदीकाठचे नागरिक सुरक्षित ठिकाणी त्यांना स्थलांतरित करण्यात आले. जिल्ह्यात अजूनही अतिवृष्टी सदृशच पाऊस बरसतोय. Kolhapur जिल्ह्याची वाटचाल आता महापुराकडे सुरू झाली आहे. Kolhapur शहरात प्रसूती झालेल्या करवीर तालुक्यातील दोनवडे गावातील रुग्ण महिलेला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या जवानांनी लाईफ बोटीतून सुरक्षितपणे दोनवडे इथे पोहोचवलं.
शॉर्ट्स
ही दृश्य आपण कोल्हापुरातली पाहतो आहोत. कोल्हापुरात पूर परिस्थिती अतिशय गंभीर बनलेली आहे. महापुराकडे वाटचाल इथल्या अजूनही पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्याची होतीये. व्हीनस कॉर्नर पर्यंत आता पुराचं पाणी शिरलेलं आहे. दुसरीकडे एनडीआरएफची दुसरी टीम सुद्धा जिल्ह्यात दाखल झालेली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेऊया आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडनं.
रेंज काय विचारा पहिले पहिले.
प्रताप, अत्यंत गंभीर अशी ही परिस्थिती म्हणावी लागेल. निश्चितच प्रशासन तर खबरदारी घेत असेलच, मात्र आत्ताची नेमकी परिस्थिती काय? पाऊस आत्ता सुद्धा बरसतो आहे का आणि नेमकं काय प्रशासन कशा प्रकारे खबरदारी घेत आहे, एनडीआरएफ कशा प्रकारे ठिकठिकाणी पोहोचतंय?
Kolhapur शहर आणि परिसरात सकाळपासून पावसानं उघडीप दिलेली आहे, पण दुसरीकडे आपण पाहतो की पश्चिम भागात पावसाचा जोर मोठा आहे. त्यामुळेच आपण पाहतो की व्हीनस कॉर्नर चौक म्हणजे Kolhapur शहरातला एक प्रमुख चौक म्हणता येईल दसरा चौकानंतर, त्या ठिकाणी चारी रस्त्यांना या ठिकाणी पाणी आलेलं आहे. त्यामुळे आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात लोकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अशा प्रकारची दृश्य आहेत. ही दृश्य बरंच काही बोलून जातात. खरं तर दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये या परिसरात जवळपास तीन ते चार फुटाचं पाणी होतं. आता साधारण एक फुटापर्यंत या ठिकाणी पाणी आलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणी येताना दिसत आहेत. या बाजूला जर आपण दृश्य पाहिली तर दसरा चौकातून हे हा येणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावर देखील एक दीड फुटाचं पाणी आहे. याच्यावरूनच Kolhapur जिल्ह्यात पूर परिस्थिती गंभीर बनलेली आहे आपल्याला दिसून येतं. कारण आपण पाहतो की सुरुवातीला सकल भागात पाणी येतं आणि त्याच्यानंतर शहरातल्या मुख्य चौकाकडे म्हणजेच आता व्हीनस कॉर्नर चौकामध्ये हे पाणी येईल आणि आणखी वाढलं तर कदाचित लक्ष्मीपुरी परिसरात हे पाणी जाऊ शकेल. त्यामुळे आपण पाहतो की प्रशासन पूर्णतः अलर्ट मोडवर आहे. लोकांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे, एक जमेची बाजू म्हणावी लागेल, पण नैसर्गिक जे संकट आलेलं आहे त्याला प्रशासन कशा प्रकारे तोंड देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे, पण त्याचा फारसा परिणाम Kolhapur जिल्ह्यामध्ये किंवा Kolhapur शहरामध्ये पाहायला मिळत नाहीये. एकूणच आपण पाहतो की अलमट्टीतून विसर्ग वाढवला अशा प्रकारची माहिती प्रशासन देतं. जर विसर्ग इतक्या प्रमाणात वाढवला तर पाणी इतक्या प्रमाणात वाढायला नको होतं. कारण त्याचं असं आहे की हिप्परगी धरण जे आहे त्यातून जी माहिती मिळाली त्यानुसार दोन लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग तिथून सुरू आहे. मग अशा परिस्थितीत प्रशासन आता ही पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी नेमकं काय काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच प्रताप, आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातील अपडेट्स घेत राहणार आहोतच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.